लाडक्या बहिणीचा ऋणानुबंध स्नेह मेळावा संपन्न. बहीण भावाच्या अतूट नाताच्या रक्षाबंधन निमित्त डॉक्टर अरविंद भातांबरे यांच्यातर्फे लाडक्या बहिणीचा ऋणानुबंध स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगानं पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार रोजी दुपारी एक वाजता वृंदावन मंगल कार्यालय निलंगा येथे ऋणानुबंध स्नेह मेळावा घेण्यात आला. या ऋणानुबंध स्नेह मेळावा कार्यक्रमाचं उद्घाटन नाथ संस्थानचे सौ शर्मिलाताई गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी या ऋणानुबंध स्नेह मेळावा मेळाव्यात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस विभागाचे वसेल मुख्य संयोजिका सौ प्रज्ञाताई वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली व या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महिला काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सौ विद्याताई पाटील, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष सौ स्मिताताई खानापुरे व तसेच जिल्हा परिषद माजी सभापती सौ कुशावर्ताताई बेळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी या लाडक्या बहिणींचा ऋणानुबंध स्नेह मेळाव्या मेळाव्याला महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
भाऊ, खूप दिवसातून या धावपळीच्या जीवनामध्ये आज कुठं मला रक्षाबंधनला भावाच्या माहेरी आल्यासारखं, कारण अनेक वर्ष या धावपळीमध्ये माहेरी जाता आलं नाही. कधी मुंबई कधी पुणे, पक्षाचा धुरा खांद्यावर घेऊन फिरत असताना कधी राखी पौर्णिमा होऊन जाते हे कळत नाही. पण आज खरंच तुमचं मला मनापासून अभिनंदन करावं वाटतं. मी तर असं म्हणायचे की डॉक्टर साहेब म्हणजे फक्त डॉक्टर क्षेत्रातील, पण खरंच हुशार आहेत बरं का. यांना जर निलंग्याचा आमदार केलं तर मागचा पंधरा वर्षाचा प्रॉब्लेम करून काढणार आहे. चुकून माझ्या माता भगिनीनं भाजपला मतदान दिलं आणि चुकीच्या माणसाच्या हातात त्या निलंग्याची सत्ता दिली. मी येत असताना बघत होते निलंग्याचा विकास. माझे पत्रकार बंधू आहेत. मी आजच ऐकलं कालपासून त्यांनी काहीतरी जनसामान्य यात्रा काढलेली आहे. जनसामान्य यात्रा म्हणजे काय हो? ज्यांचा सत्ता दिल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची ही अवस्था निलंग्याची, हे लातूरला राहतात. मग हे माझ्या माता हाताला काम पुढे द्यायचं, साधी एमआयडीसी नाही इथं. बरोबर आहे माझं म्हणणं? ठीक आहे, बहीण भावाचा सण आहे, पण माझ्या गरीब बहिणींना काम तरी हाताने मिळालं पाहिजे. आज शेतकरी महागाईने आत्महत्या करतोय. या माझ्या महिला भगिनी सगळ्या रोजी रोजगार करणाऱ्या ग्रामीण भागात आले. आम्ही खुश झालो. किती महिलांच्या खात्यावर दीड हजार रुपये आले जर मला हात करून सांगा. निलंगा तालुक्यातल्या किती महिलांच्या खात्यावर दीड हजार आले? थोडा हात करा माझ्या भगिनींना.
बस दहा पंधरा हात मला दिसत आहे. हे काय यांच्या बापाची बिले लक्षात ठेवा. जी गॅस काँग्रेसच्या काळामध्ये चारशे रुपयाने होता, त्यांनी यांनी अकराशे रुपयाने केला. जी डाळ आमच्या राज्यामध्ये पन्नास रुपये किलो होती, ती आज आम्ही दोनशे रुपये किलो आणून खातो. बरोबर आहे माझं? दिवसभर मेहनत करायची, तीनशे रुपये रोजगार मिळतोय आणि त्याच्यात फक्त एक किलो डाळ घेऊन जायची घरी आम्ही. आणि हे नाकुट्याला सांगत हिंडताय तुमचे आमदार मी गावागावामध्ये की जनसामान्यांची यात्रा. अरे बाबांनो, या माझ्या माता माता भाऊ बहिणींच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आणि दिल्ली तुमचं सरकार आहे, महाराष्ट्रात आहे मोठे कारखाने इथं निलंगा शहरामध्ये पन्नास किलोमीटर लातूरला जाऊन काम करायचं का या लोकांनी? काय दुसरं यांच्या हाताला शेतीशिवाय काय उद्योग आहे? काहीच नाही. बघा, हे फसवं सरकार आहे. दीड हजार रुपये फक्त उद्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिलेली तुम्हाला भेट आहे. ती पण माझ्या आता एक दहा पंधरा महिन्यांनी हात केला. दोन तीन महिन्यांनी निवडणुका संपल्या आणि दीड हजार रुपये येणार नाही, हे लक्षात ठेवा. ही फसवी योजना आहे फक्त तुमचं मतदान विकत घेण्यासाठी. परंतु माझी माता भगिनी खूप हुशार असते. भावांना ठीक आहे, आपल्याला तीन हजार रुपये दिले, आता इथे दोन हजार महिना असतील, बरोबर आहे. खरं तर तुमचं कौतुक केलं पाहिजे. तुम्ही या दोन हजार महिलांना माहेरची साडी आज देताय, खरंच तुमचं मनापासून कौतुक करते. तर माझ्या माता भगिनींच्या डोळ्यातनं पाणी मला बघत होते. तुम्ही म्हणत होता आणि या भगिनी माझ्या कुणाला भाऊ नसेल कोणी काही, त्याची सुद्धा तुम्ही भरून काढली. हे मला या निमित्तानं खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि अरविंद भाऊ, आपला भाऊ एका बहिणीचा आशीर्वाद घेण्यासाठी तिच्या सासरी जात असतो, पण तुम्ही तर आज दोन हजार बहिणी आणल्यात तुमच्याकडे, त्यामुळे तुम्हाला एवढे आशीर्वाद आहेत. घाबरू नका, कामाला लागा. उद्याचे तुम्ही असता आमदार असताल, हे मी या निमित्तानं आपल्याला सांगते. दुसरी गोष्ट, आज तर महिलाच आहेत खूप. एक स्त्री दोन्ही घराचा उद्धार करत असते. पुरुषांना काय नसतं. आमच्या बहिणीला माहित आहे, घरी गेल्यानंतर पुरुष म्हणतो जेवाय झालं का, ते झालं का ते. पण या महिलांना.